श्रीस्वामी समर्थ. नवरात्र म्हणजे देवीची अखंड पूजा, भक्ती आणि उपवासाचा उत्सव. पण या काळात जर स्त्रियांना मासिक धर्म आला तर काय करावे ही अनेकांची शंका असते. जर घरामध्ये दरवर्षी घट बसवत असेल आणि त्या काळात मासिक धर्म आला तर घटाची पूजा, दिवा, आरती आणि पाणी घालणे हे काम घरातील इतर सदस्यांकडून करून घ्यावे. घट बसवण्यात खंड पडू देऊ नये. दररोज माळ बदलून देवीला अर्पण करणे हेही दुसऱ्याकडून करून घ्यावे. नवरात्रात घरात दरवर्षी घट बसवायला सुरुवात केल्यास घट बसवण्यात खंड पडू देऊ नये. शेजारच्यांकडून किंवा इतर सदस्यांकडून घट स्थापना करून घ्यावी. जर काही कारणास्तव घरात घट बसवणं शक्य नसल्यास जवळच्या देवीच्या मंदिरात माती व घटाचे साहित्य देऊन तिथे घट बसवावा. उपवास हा मनाचा संकल्प आहे, त्यामुळे मासिक धर्म आला तरीही उपवास चालू ठेवावा. श्रीस्वामी समर्थ.